नमस्कार, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो रसम. खूप हेल्दी रेसिपी आहे. जर आपण आजारी पडलो तर आपल्या तोंडाला चव नसते, तर आपण ही रेसिपी बनवून खाऊ शकतो. खूप आपल्याला बरं पण वाटतं आणि तोंडाला चव पण येते. चला तर मग सुरुवात करूया.
चला.
तर चला, मी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. मी ते चार टोमॅटो घेतलेत आणि टोमॅटो चांगले आपण लाल बघून घ्यायची. कोथिंबीर घेतली भरपूर सारी, खूप कोथिंबीर घ्यायची. आणि लसूण, ही आपली लाल मिरची, हिरवी मिरची पण घेतलेली आहे दोन, अद्रक आणि कढीपत्ता. कढीपत्ता पण आपल्याला भरपूर असा घ्यायचा आहे. आणि मी जिरे आणि काळी मिरी हे थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आणि हे चिंच आणि गुळाचं पाणी आणि ही उडदाची डाळ. आता हे सर्व आपल्याला ना फोडणीसाठी घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिली स्टेप आहे टोमॅटो शिजत घालायचे आपल्याला.
चारी पण डायरेक्ट असेच टाकायचे, थोडे कापून.
हा, थोडेसे आपण ह्याचे हे कापून घ्यायचे बघा,
चाकू जरा हम्म.
असं काढून घ्यायचं आणि शिजवून घ्यायची. पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायची. जोपर्यंत तो टोमॅटो आपला नरम होत नाही ना तोपर्यंत शिजवून घ्यायचा.
टाकते.
चला, टोमॅटो शिजतात ना तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. तर बघा, आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी काय काय घेतले ते मी तुम्हाला सांगते. इथे बघा, मी काळी मिरी घेतली, धने, तुरीची डाळ, उडदाची डाळ, कढीपत्ता, जिरे आणि सुकी मिरची. चला, आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे. सगळ्यात आधी मी ही तुरीची डाळ भाजून घेते. तुरीची आणि उडदाची डाळ दोन्ही एकत्रच भाजून घेते. कसा डाळी भाजायला थोडा टाइम लागतो ना. आता ह्या दोन्ही डाळी आपण छान भाजून घेऊया. तर बघा, डाळ आपली छान भाजून झालेली आहे. आता मी ही थोडी अशी साईडला करून ठेवते आणि जिरे, धने आणि काळी मिरी हे सगळंच एकत्र भाजून घेते बघा. आता जिरे धने पण आपले छान भाजून झाले, ही पण थोडेसे असे मी साईडला करून ठेवते. आणि आपल्याला आता ही मिरची भाजून घ्यायची बघा. बघा, मिरची पण छान भाजून झालेली आहे. आता ही थोडी साईडला करते. आणि आपल्याला आता कढीपत्ता, कढीपत्ता थोडा आपल्याला तोडून घ्यायचा आहे बघा. आणि भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा, जेणेकरून खूप छान चव लागते. आता हे सगळं आपण आता एकत्र करून असं छान भाजून घेऊया. तर हे बघा, आता हे सगळं छान भाजून झालंय, मी काढून घेते. आणि हे बघा, सगळं भाजून झालेलं आहे. आता मी थंड करते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते. आता मी थंड करून मिक्सरला मसाला बारीक करून घेतलेला आहे बघा. हा झाला आपला रसमचा मसाला. तर बघा, टोमॅटो आपली शिजली बघा, वरची सलपाट निघायला लागली आपोआप का लगेच आपण आता काढून घेऊया. आता मी टोमॅटो काढून घेते.
हा,
आता हे जे टोमॅटो घेतलेले आहेत ना आपण, चांगले थंड झालेत, ह्याचा आपण साल काढून घेऊया आणि थोडेसे आपण आता हे असे क्रश क्रश करून घेऊया, नाहीतर मिक्सरला असे बारीक करून घेतली तरी पण चालेल.
साल काढून घेऊ. ओहो, क्रश करून घ्यायचं. चालेल, हो,
आता मी मी मिक्सरलाच करून घेते, हा इझी पडेल ना.
इझी पडेल ना.
आता हा जो मसाला आहे ना तो मी काढून घेते एका वाटीत आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टोमॅटो जरा बारीक करून घेते. तर बघा, मी मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये पाणी ओतते जरा.
रसम आहे ना एकदम पातळ असतं. हा,
हम्म, पातळ असते एकदम.
त्याच्यामध्ये पाणी टाकायचं असतं आपल्याला.
हे सगळं काढून घेते.
आणि जो रसम आम्ही बनवतोय तो आहे टोमॅटो रसम.
हम्म
काय काय जण तुरीची डाळ शिजवून पण घेतात, म्हणजे सांबार सारखं बनवतात रसम.
हम्म
आम्ही टोमॅटोवाला बनवतोय.
आता हे आपल्या दोन स्टेप झालेत, आता ही तिसरी स्टेप आहे. याच्यामध्ये पण चार स्टेप आहेत ना.
हो,
आता हा जो मसाला आहे ना तो मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक करायचा आहे. आता हे बघा, ही मी जिरं आणि काळी मिरी भा-, भाजून घेतलेली, ती आता आपण ह्याच्यामध्ये जरा चेचून घेऊया. भाजून घेतलं ना आपण जरा, त्याला खूप छान स्वाद लागतो. आता हे आपलं जिरा आणि काळी मिरी बारीक करून झालंय. आता आपल्याला अद्रक, लसूण, ही मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर हे पण आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे.
लसूण चांगलं बारीक करून घ्या.
तर आता आपल्याला कढीपत्ता पण ह्यात थोडासा आपण चेचून घेऊया, पुरासा कढीपत्ता. या रसमसाठी ना कोथिंबीर आणि कढीपत्ता भरपूर घ्यायचा. हे बघा, आपलं मस्त बारीक करून झालेलं आहे. आता हे जे बारीक करून घेतलेलं आहे ना हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे जरा हलवून घेऊया आपण
मस्त वास येतो एकदम.
आणि हे आता आपण याला थोडंसं शिजवून घेऊया.
वाव, काय मस्त.
तर आता ह्याला मस्त असे आपण पाच सात म्हणजे पाच मिनिटं तर ह्याला छान शिजवून घेऊया.
हा, म्हणजे असं ना सिमर झालं पाहिजे, ते उकळी आली पाहिजे त्याला.
हा हा उकळी आली पाहिजे छान.
आणि अजून एक स्टेप बाकी आहे, सगळ्यात लास्टची स्टेप चौथी.
हो, लास्ट स्टेप फोडणी.
पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, नाही तर समजणार नाही कसं बनवायचंय.
हा, आपण ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकूया आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाला टाकूया.
रसम मसाला
हा रसम मसाला आता आपण सगळा नाही टाकायचा, दोन चमच टाकायचा.
दोन चमच. वा,
मी दोन चमच टाकला आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची, थोडीशी हळद टाकूया.
हळद टाक. हम्म.
हा हा आता बघूया काय मस्त वास आणि मसाला टाकल्यावर बघा किती कंटक्सिन छान आली ह्याची.
वास एक नंबर.
आता आपल्याला याच्यामध्ये चवयानुसार मीठ टाकायचंय, चवयानुसार मीठ टाकायचं. आता ह्याला छान शिजवून घेऊया, कारण की आपण मसाले टाकलेत ना त्याच्यामध्ये.
तोपर्यंत आपल्याला एक तडका बनवायचा आहे, तो बनवूया आता.
हा तडका पण बनवायचा आहे आता आपल्याला.
तर आपल्याला रसममध्ये गूळ पण टाकायचा आहे. गूळने कसं ना आपल्याला फ्लेवर सगळं बॅलन्स आउट होतात आणि आपल्याला तडका तयार करायचा, त्यामध्ये उडद डाळ, रेड चिली पावडर, हिंग आणि मोहरी आणि जिरे टाकायचं आहे आणि मस्तपैकी असा ना वरनं तडका द्यायचा आहे. या तडक्यामुळे ना मस्त फ्लेवर लागतो आपल्या रसमला अजूनच.
आता याच्यावरती आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. चला, आता आपलं रसम बनवून तयार आहे. आता मी वाटीत काढून घेते. आहा, एकच नंबर झाले.
एक नंबर रेसिपी बनलेली आहे. माहिती आहे, रेसिपी खूप मोठी आहे आणि स्टेप्स आहेत भरपूर याच्यामध्ये, पण ना हे खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी आणि खूप टेस्टी पण लागतं.
स्टेप आहेत भरपूर. हम्म
आता सगळ्यात मेन काम राहिलेलं आहे आपलं.
कोथिंबीर. तर आता ह्याच्यावरती कोथिंबीर.
वाह, काय मस्त दिसतंय.
आहा, एक नंबर रसम बनवून तयार आहे.
तर मम्मी आता खाऊन दाखवते तुम्हाला कशी टेस्ट आहे.
हम्म हम्म एक नंबर, लय भारी.
एक नंबर ना,
नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जो नवीन व्हिडिओ टाकेल ना त्याची नोटिफिकेशन येईल तुम्हाला.
हो. आणि असंच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा आम्हाला आणि असंच भेटत राहूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.